नमस्कार, मी आहे जयश्री. तर तुमचं माझ्या व्लॉगमध्ये खूप स्वागत करते. तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात झालेली आहे. तर आज काय आहे स्पेशल? तर आज बनवणार आहे कुरडया. बघा, अशा प्रकारे सासा भरला जातो, पितळ्याचा सासा असतो आणि मग अशा प्रकारे थोडं पाणी लावून याच्यामध्ये भरलं जातं.
गरम आहे.
गरम आहे ना खूप. माझ्या तीन कुरडया पडल्या बघ. हे बघा, आता याच्यावरती हे बघा अशा प्रकारे कुरडई टाकली जाते.
दे.
एका साशात तीन कुरडया पडतात. हे बघा, प्रेस करायचं आहे वरचं, तर ते टाकणार आहे आणि आता कुरडई टाक.
वैसा बोललो तरी बसत नाही. सुट्ट्या सुट्ट्या टाका मग.
चालू कर,
जास्त बाजार घर आता रसायनाला.
भूमी, हे धोतर ओढतं बेटा, ते जमा होई गेलं. हे हे, हे, हे,
आता बंद कर. कसं शिकेन भूमी मग? का मम्मी?
हा मग त्याच्याशिवाय करता
वरती पकड बेटा थोडं, हौस लागते करायला. वरती वरती हा टाक टाक.
बर
सर्व खाट नाही आहे.
बर. या पैसे बेटा अजून टाक.
हे बघा, भूमीच्या अशा कुरडया बनल्या. हे बघा
काय बघ.
बघा कुरडया चालू आहे. आजचा काय अनुभव आहे तुमचा? आज ऊनच नाही आहे बघा,
लय म्हणा पण ऊन नाही आहे.
कुरडया आहे पण ऊनच नाहीये.
आता तू टाइमपास नको काय आणि आता का ते झाकण घिसन आणाईन का?
मग झाकण वेगळं सांगते मला की झाकण आण, कडक झालाय म्हणते काकू. मग म्हटलं मला झाकण सांगायचं होतं, मी झाकण घेऊन आली असती. आणि कडक झालं की प्रेस नाही होत आणि मग कुरडई प्रेस करायला खूप वेळ लागतो. काय हा, तर ज्ञानेशचं बघा दुसरं लाव दुसरं लाव चालू आहे. आणि आमच्या भागुताईला मस्त कुरडई. आता मला पण एवढं जमत नाही, कारण मी कधी केलेच नाही. आता बऱ्याच वर्षापासून मी केली नाहीये. झाल्यावरती ना कुरडई नाही टाकली जात, हात एकदम लाल होऊन जातात, प्रेस करायला फार त्रास होतो. आणि बघा ही आमची भागुताई मस्त टाकतीये आणि मला मला पण एवढं छान टाकता येत, कारण मी पाच सहा वर्षापासून टाकलेलंच नाहीये कुरडई. तर बघा इतके छान छान कुरडया पडताय आणि भूमी पण बसली आईजवळ. आणि काय ना, मला इथं कोणी काम नाही सांगत जास्त. <laughs> मी फोन घेऊन उभी आणि आली ते म्हणजे जे मी जशी आले तशी व्लॉग शूट करते, एडिट करते, टाकते. बाकीचे माझे जे ऑनलाईन जे काम आहे तर ते मी टाकत असते. आणि हो, मी मार्केटिंगसुद्धा चालू केली आहे प्रोडक्टची. तर तसं मी यूट्यूबला पोस्ट करत असते, तर तुम्ही तिथे जाऊन नक्की चेक करू शकता की मी कसं मार्केटिंग करते. आणि हो, मला इन्कम झाल्यावरती मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल करेल की त्याच्यातून मी किती पैसे कमवले आणि कसे कसे कमवले. तर तर नक्की न्यू पोस्टला जाऊन तुम्ही बघू शकता. घंटा वाजला जेवणाचा. Ton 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 ton.
Ton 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 ton. आई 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 दाखवायला.
अ ताई, असं होईन ते आण फोन समजलं मला. आण फोन.
बागू मावशीनं पा कशी भाजी बनवली, दाखव का बागू. आणि हे पा मस्तपैकी केळाची भाजी बनवली. कोण कोण खाणार आहे भाजी?
मला चौदा.
तू खाशील उर्वी? ते केळं सोलले तेव्हापासून इथं उभी आहे. झाली रे.
तिखट पाहिजे होता.
तू घे वरतून. हे आलं दुसरं, हे आलं तिसरं.
ह्याला चौथं, ह्याला चौथं आणि
ज्ञानी कुठे चालला?
उरीला शेणून जाऊ आपण, चला.
गेले गेले, बाय.
बाय.
गेले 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 गेले.
बोंबलून आबा घरात आहे.
बघ बरं, गेले.
मा बरोबर जायचं तू.
आबा बी गेले. पाय, आबा पण गेले. गेलेत सगळे
आहे ना.
आम्ही तुला उल्लू बनवत होते.
सगळे.
ज्ञानू, ज्ञानू, वाणी पकडशी, वाणी या.
शेतात चहा द्यायला.
हा, वाणी पकडलो हो.
खिशात भरून आणा.
अरे शेतात नाही.
काय ना खिसा.
मला तर आहे.
भूमी तू शेवटे बसतो बेटा, हा यायले मध्ये बसू दे.
हो.
ज्ञानू पुढे बैस तू.
हो.
चालले ज्ञानू.
आई ही काय म्हणते? हंबा, आम्ही चालले शेतात.
<laughs>
आम्ही शेतात चालले. आम्ही शेतात चालले. असं वाटतंय तिला की जसं जन्मच मध्ये चालले.